नमस्कार नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. दुसरा नंबर आहे आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक. मी आज तुम्हाला सनबर्निंग उकड्या या समस्येवर रामबाण उपाय हा एक आपण सांगणार आहे की सनबर्निंग आणि उकड्या. आज आता आपण या बागेत उभा आहे, ह्याला आपण ऋषी ॲग्रोचं ऑर्सेट सिलिसिलिक ॲसिड दोन मिली आणि लस्टर हे ऑर्सेट नावाचा प्रोडक्ट आहे. हा एफ सी ओ गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त आहे, एफ सी ओ अंतर्गत आहे, ऋषी ॲग्रो आणि इको क्रॉपच्या माध्यमातून केलेला तयार. याचा दोन मिली प्रमाण आहे लिटरला. आणि हे लस्टर हे लस्टर ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीजचं एक लस्टर म्हणून प्रोडक्ट आहे, त्याचं दोन मिली, असं ऑर्सेट दोन मिली आणि लस्टर दोन मिली जर तुम्ही सत्तर दिवसापासून पुढं जर स्प्रे टाकला तर तुम्हाला सनबर्निंग आणि उकड्या समस्या येणार नाही. हा घड गेले अनेक दिवस पूर्ण उन्हात आहे, म्हणजे आता ह्याचं सॉफ्टिंग स्टेज आलेली आहे बघा, इथं सॉफ्ट पडायला लागलीत म्हणजे पाणी फिरायला लागले. उकड्याची स्टेज आहे, खाली पाणी सुद्धा आम्ही भरपूर दिलंय, तरी सुद्धा इथं उकड्याची किंवा सनबर्निंगची समस्या नाही. हा तुम्हाला पिवळसर पडलाय म्हणजे किती उन्हात आहे बघा. ह्याचा स्प्रे जर सत्तर दिवसापासून जर तुम्ही घेत गेला ऑर्सेट दोन मिली आणि लस्टर दोन मिली तर सनबर्निंग उकड्या समस्या येत नाही. लस्टरचं काय कार्य आहे तर लस्टर ज्या मण्यावर आपल्या एक संरक्षण कवच निसर्गाने दिलेला आहे पांढरं ब्लूम द्राक्षावर, तो ब्लूम जर ह्या लस्टरमुळे चांगला ब्लूम आला तर बाहेरच्या थंडीचा किंवा दव पडले असता त्याच्यावर सूर्यकिरणांचा आतल्या मण्यावर प्रभाव होत नाही, त्या मण्याच्या द्राक्ष मण्याच्या सालीवर पांढरा ब्लूम येतो. पांढऱ्या ब्लूमच्या आत छेदून तिथनं सूर्यप्रकाश किंवा दव किंवा थंड बाह्य वातावरणाचा संबंध येत नाही. त्यामुळे लस्टर आलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचा सनबर्निंग उकड्या समस्या येत नाही. दुसरं सॅलिसिलिकचा किंवा आर्सेटचं काय कार्य आहे तर हा स्वस्त आणि मस्त प्रोडक्ट आहे, गव्हर्नमेंट मान्यता प्राप्त आहे एफसीओ अंतर्गत डीआरसी एमआरसी. त्याच्यामुळे वेली थंडीच्या काळात किंवा जास्त टेम्परेचरच्या काळात जास्त ट्रेसमध्ये येत असते, अशा वेळेला वेली किंवा वनस्पतीला ट्रेसमधनं बाहेर काढायचं काम तो ऑर्सेट काम करतं. म्हणून ट्रेस आणि जर लस्टर ह्या दोन गोष्टी जर तुम्हाला मिळाल्या तर तुमच्या मण्यावर सनबर्निंग उकड्या येत नाही. ह्याचं तुमच्या समोर ज्वलंत मी आज दिवसभर किंवा गेल्या अनेक दिवस उन्हात म्हणे हा घड आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला सनबर्निंग उकड्या दिसून येत नाही. ह्याच्यात तुम्ही ह्याचा वापर जर तुम्ही पेरू असेल उन्हातला जर पेरवासाठी जर उपयोग केला अमृत पेरू तरी त्याला सुद्धा उन्हाच्या बाजून पिवळसर होतो, त्याची समस्या पेरवाला वापर करू शकता. किंवा डाळिंबावर तुम्ही ज्यावेळेला डाळिंबाला वरच्या बाजूला जास्त उन्हाचा डाळिंब असतो तिथं चट्टा येतो पिवळसर किंवा असा लालसर चट्टा होतो, तो ओरिजिनल त्याचा ब्लूम कलर जातो, तर त्यासाठी डाळिंबाला सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता, पेरू बागावर वापर करू शकता. ज्या ज्या फळावर तुम्हाला सनबर्निंगची समस्या आहे त्या द्राक्ष, पेरू, आंबा, डाळिंब ह्या पिकाला तुम्ही सनबर्निंगच्या समस्येतनं बाहेर निघण्यासाठी किंवा कूल बर्निंगसाठी लस्टर दोन मिली आणि ऑर्सेट दोन मिलीचा वापर जर फवारणीतनं द्राक्षात पर्टिक्युलर सत्तर दिवसापासून ते तुम्ही पाणी पूर्ण फिरेपर्यंत, म्हणजे पाणी फिरून मऊ पाणी म्हणतो आपण, काही ठिकाणी मऊ पडणं म्हणतो, किंवा अशा वेळेपर्यंत तुम्ही दोन ते तीन स्प्रे घेऊ शकता. ह्याचा रेसिड्यूचा काही संबंध नाही. ह्याचा वापर जर तुम्ही केला तर सनबर्निंग आणि उकड्यावर हा रामबाण उपाय म्हणून लस्टर आणि ऑर्सेटचा वापर करू शकता. माझ्याबरोबर आमच्या भागातले शेतकरी आज इथं महादेव लाड म्हणून आहेत, कुंडलचे द्राक्ष बागायतदार आहेत, सीताफळ बागायतदार आहेत, आंबा बागायतदार आहेत.
नमस्कार.
त्यांच्याकडे सीताफळ आहे, लिंबू आहे. लिंबवाच्या सुद्धा बघा, लिंबू जो आपला वापरतो त्या लिंबवाला, रसाचा लिंबवाला सुद्धा त्याचा वापर मोसंबीला तुम्ही सुद्धा त्याच्यावर जर स्प्रे घेतला तर तुम्हाला लस्टर सनबर्निंगची समस्या येत नाही. कारण लिंबू बघा एका बाजूला हिरवट असून एका बाजूला उन्हाच्या चट्टा दिलेला असतो, एकसारखा कलर राहण्यासाठी लिंबवावर सुद्धा वापर करू शकतो. हे आज माझ्याबरोबर इथले शेतकरी महादेव लाड आहेत, कुंडल. तुमचा डॉक्टर सांगा, म्हणजे गाव, नाव, ओळख.
माझं नाव महादेव नामदेव लाड, गाव कुंडल, तालुका पलूस.
हे तुम्ही ह्या प्रोडक्टचा वापर लस्टर आणि सनबर्निंगसाठी ऑर्सेट उकड्या, सनबर्निंग आणि उकड्यासाठी लस्टर आणि ऑर्सेटचा दोन दोन मिलीनं वापर करा. अधिक माहितीसाठी तुम्हाला काय अडचण वाटली असेल तर तुम्हाला नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी आणि आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एकोणऐंशी डबल झिरो एक या नंबरवर संपर्क करा. ऋषी ॲग्रो कन्सल्टन्सी सर्व्हिसेस तुमच्या प्लॉटला कन्सल्टन्सी देऊन चांगलं उत्पादन काढण्यासाठी द्राक्ष, डाळिंब, आंबा, कांदा, कापूस, ऊस या सर्व पिकावर आम्ही चांगलं मार्गदर्शन करू, कन्सल्टन्सी करू. Rushi agro research and development centre म्हणून म्हणजे आम्ही इथं लॅब वगैरे काम करतो. आपण माती, पाणी, पान देठ आमच्याकडे तपासणीसाठी दिलं तरी तुम्हाला वेळेत मिळू शकतं. आपल्याला याचा वापर करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.